बापाच्या जीवनात हिमालय कधीच न रडलेला बाप मुलीला वाटे लावताना रडतो पा. सगळ्यात मोठं दुःख, सगळ्यात मोठा त्रास. एखाद्या बापाचा एकुलता एक मुलगा जर गेला तरी तेवढं दुःख नाही होणार, तेवढं नाही रडणार बाप. तेवढा बाप आयुष्यात एकदाच रडतो मुलीला वाटी लावताना. लहानपणापासून लग्नाचं वय होईपर्यंत, मुलगी 18, 19, 20 वर्षाची होईपर्यंत तळ हाताच्या फोडासारखं सांभाळतो. एका वेळेला पत्नी तेवढी काळजी नाही घेणार, पण त्या बापाची मुलगी त्या बापाची काळजी घेत राहते. घरामध्ये कधी कोणती गोष्ट कमी पडेल, कोणती गोष्ट जास्त होईल, पण कधीच लोकांना सांगत नाही. अहो, एखादी काम जर मुलाला सांगितलं, पाहुणे मंडळी आलेली असतील, ग्लास हातात दिला आणि त्याला सांगितलं शेजारी जाऊन दूध घेऊन ये, मुलगा जर गेला ना तर तोच ग्लास दोनदा पाहुण्याच्या समोर पाडेल. पण मुलीला हेच काम सांगितलं ना, पाठीमागच्या दरवाजानं ओढणीच्या आडोंगी कधी ग्लास घेऊन जाती, शेजारच्या मावशीनं सांगावं दूध नाही ग, आमच्या घरच्यांपुरतंच ठेवलेलं आहे. ती मुलगी विनंती करते, काकू अहो संध्याकाळी आमच्या गाईचं दूध काढलं ना तुम्हाला आणून देईल, जास्त आणून देईल, पण माझ्या बाबाची इज्जत जाईल हो. पाहुणे आलेत घरामध्ये, महत्वाचे पाहुणे आलेत, जे पाहुणे कधीच येत नाहीत ते खूप आम्हाला गरीब मानतात. विनंती करते, बाबा मावशी थोडं का होईना दूध द्या. ग्लासमध्ये जाऊन कधी दूध घेऊन येते पत्ता लागू देत नाही. त्याच गोष्टी सगळ्या कधीच धिप्पाडासारखा देहाचा असणारा बाप कधीच न रडणारा बाप, पण मुलीला वाटी लावताना रडतो. दिवसभर पूर्ण काळजी घेतो. ज्या घरामध्ये ती मुलगी खेळली आहे, ज्या घरामध्ये बागडलेली आहे, आज त्याच मुलीला त्या घरातून बाहेर जाण्याची वेळ येते. लग्न लागल्याच्या नंतर दिवसभर त्या बापाला काळजी राहते की पाहुणे मंडळीला कोणती गोष्ट कमी पडायला नको, सासरचे लोक नाराज व्हायला नको. का आता लग्न होईपर्यंत जर एखादी गोष्ट कमी पडली आणि जर काही नाराज झाले ना, आयुष्यभर माझ्या मुलीला त्रास सहन करावा लागेल, तो त्रास भोगावा लागेल. कधीच न रडणारा बाप ज्या वेळेला मुलगी निघते ते मुलीनं बापाच्या गळ्यात पडून रडावं. ती मुलगी भावाच्या गळ्यात पडून रडते आणि भावाला सांगते, दादा अरे आजपर्यंत बाबाला खूप त्रास दिलास तू, कित्येक वेळेला चुकलास, पण तुझी चूक बाबांच्या समोर कधी जाऊ दिले नाही मी. कित्येक वेळेला तू लोकांचे भांडण केले बाहेर, पण बाबांच्या समोर मी कधी जाऊ दिलं नाही. जेवढा त्रास दिलात ना या घरामध्ये दादा, अरे तुझं लग्न जरी झालंच ना, लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा माझ्या आई बाबांना घराच्या बाहेर कधी हाकलून देऊ नको. शेवटपर्यंत म्हातारपणापर्यंत वहिनीचं ऐकून, तुझ्या बायकोचं ऐकून आई बापाला कधी त्रास देऊ नको.
स्वतः तीच मुलगी आजीजवळ जाते आणि आजीला सांगते, आजी माझ्या बाबाला शुगरचा त्रास आहे ग. आई कधी जर जोरात बोलली तर बाबाला त्रास सहन होत नाही, शुगरची बीपीची गोळी घ्यायची विसरतात, जेवण करत नाही, चक्कर येऊन पडतात कुठे पण. मुलगी सांगते, आजी आईनं जर जेवायला दिलं नाही ना तर तू काळजी घे. जाताना बापाला सांगते, बाबा आतापर्यंत मी होते काळजी घेण्यासाठी. आपण म्हणतो बापाच्या काळजाचा तुकडा असते मुलगी. ज्या वेळेला भगवान परमात्मानं मुलगी आणि बाप हे दोन रूप तयार करायचे होते ना, बापातल्याच काळजाचा थोडासा भाग घेतला आणि त्यापासून देवानं सुद्धा मुलगी बनवलेली आहे. तर हाताच्या फोडासारखं सांभाळतात. लग्नाचं वय झालं की दुसऱ्याच्या स्वाधीन करून द्यावे लागते. अहो माहिती नाही घर कसं आहे, परिवार कसा आहे, संसार कसा आहे, माणसं कसे आहेत, तिचे मालक कसे, सासू कशी आहे, सासरे कसे आहेत, पण एवढा विश्वास टाकून दुसऱ्याच्या स्वाधीन करून देतात. कधीच कोणाच्या समोर न हात जोडलेला बाप आज विनंती करतो. ते मुलीच्या सासऱ्याला सांगतो, दादा आयुष्यभर तळ हाताच्या फोडासारखं सांभाळीये, कधीच कोणाच्या घरी गेलेली नाही, नातलगाच्या घरी पाहुण्याकडे कधी गेली नाही माझी मुलगी. एखादी गोष्ट जर तिच्याकडून चुकली ना, तुम्ही तुमची मुलगी म्हणून तिच्याकडून समजून घ्या, तिला त्रास कधी देऊ नका. कधीच कोणाच्या समोर हात न जोडलेला बाप आज स्वतः गाडीमध्ये मुलगी बसल्यावर जावयाकडे जातो. कधीच कोणाच्या समोर मान नाही झुकवली, पण जावयाच्या समोर हात जोडून मान झुकवतो, सांगतो, जावाई बापू तळ हाताच्या फोडासारखं सांभाळी, माझ्या काळजाचा तुकडा आहे, पण हात जोडून विनंती करतो, एखादी गोष्ट जर चुकली ना तर तिला समजून घ्या, त्रास देऊ नका. आयुष्यभर आनंदात तिला सांभाळा. एखादी वस्तू एखादी गोष्ट कमी पडली तर मला फोन करा. लोकांचे किती कष्ट करेल, आयुष्यभर किती काम करेल, पण माझ्या मुलीला त्रास देऊ नका. ती वस्तू ती गोष्ट तुम्हाला पुरत करेल. कधीच न रडणारा बाप मुलीला वाटी लावताना ढसा ढसा रडतो. पहा, घरातून मुलगी निघून गेल्याच्या नंतर कमीत कमी 4-5 महिने वर्षभर आईवडिलाला सुधरत नाही. कोणतंही काम असू द्या, कोणती गोष्ट असू द्या, कधी गरिबी असेल, कधी श्रीमंती असेल, कधी एखादी गोष्ट कमी पडलेली असेल, पण मुलगी रस्त्यावरती कधी येऊ देणार नाही. मैना मातेला सुद्धा त्रास होतोय, गळ्यात पडून ढसा ढसा रडतायत. पार्वती अगं आनंदात राहा, सुखानं राहा. मैना मातेला माहिती राहण्यासाठी घर नाही, नातलग कोणी नाही, जाऊ नाही, भाऊजाई नाही, भाऊ नाही, कोणीही नाही. अशा घराण्यामध्ये माझी मुलगी राहणार आहे. काळजावरती दगड ठेवून घट्ट काळीज करून मैना मातेनं पार्वती मातेला हिमालय ज्या वेळेला पार्वती मातेला सासरला पाठवून देतायत, भगवान भोलेनाथ ज्या वेळेला पार्वती मातेला कैलासावरती घेऊन येतात. वडिलांच्या घरी आनंदात राहायची सवय आहे म्हणून कधीतरी उमापती महादेवानी विनोद करावा, आनंदात सांभाळायचे. कधीतरी फुलांची माळ आणावी, फुलांची माळ केसामध्ये माळायचे. तिला सासरच्या तिच्या माहेरची आठवण येऊ नये, तिला तिच्या आईबाबाची आठवण येऊ नये याची काळजी घ्यायचे महादेव. कित्येक शास्त्रांचे चरित्र कथा चालू होत्या. शास्त्र चरित्र कथा चालू असताना देवतांनी एक दिवस महादेवाला विनंती केली. उमापती महादेव पार्वती मातेला घेऊन जात आहेत. सर्व देवता उमापती महादेवाला विनंती करतात, भोलेनाथ, तारकासूर नावाचा राक्षस आहे, तुमच्या पहिल्या संतानाच्या हातनं त्याचा वध आहे, तुम्हाला काहीतरी करावं लागेल. उमापती महादेव ज्या वेळेला देवतांचं बोलणं ऐकतात आणि महादेवाला समाधी लागते. शास्त्र चरित्र कथा चालू आहेत. याच्यानंतर आपण जर पाहिलं, मनुष्याला जीवनामध्ये तीन गोष्टीची फार भीती वाटत असते. ते तीन गोष्टी माणसाला त्रास देत असतात, ते भय, मोह आणि शोक. कोणत्याही गोष्टीची भीती वाटते, कधी कधी मरणाची सुद्धा भीती वाटते. जे भय आहे, घरात लोक कधी कधी सांगतात, ताई मी कशालाच घाबरत नाही, पण रात्रीच्या वेळेला एखाद्या उंदीर जरी इकडून तिकडून पळाला तरी भीती वाटते. मरणाला माणसं मरणाचे भीतात. माहिती आहे आपल्याला, माणसाचा क्षणाचाही भरवसा नाही, जाण्यासाठी प्रत्येक जण आहे. देवतांना सुद्धा त्रास व्हायचा. देवतांनी विनंती करावी, तारकासुराचा वध होण्यासाठी उमापती महादेवाची समाधी भंग करावी लागेल. मरणाचे एवढे भीतात, मरणाला भीतात माणसं. सुंदर असा विनोदानं प्रसंग सांगितला जातो. घरामध्ये एक व्यक्ती होता, मुलांना म्हटला, मी आहे म्हणून तुम्हाला किंमत आहे, मी आहे म्हणून तुम्हाला किंमत आहे, मी आहे म्हणून घर चालतंय, मी आहे म्हणून काम होत आहे, मी आहे म्हणून पैसा घरात येतोय. एक दिवस मुलं म्हटले, बाबा तुम्ही नसल्याच्या नंतर काय होतं ते पाहू, तुम्ही जा, मी गेलो तर. मुलं म्हटले तुम्ही जा, तुम्ही गेल्याच्या नंतर तुमच्या तेराव्याला बुंदी देऊ. त्रास झाला. बापानं ज्या वेळेला टेन्शन आलं तिथून रागा रागांमध्ये पत्नीकडे गेला आणि पत्नीला सांगितलं, मी आहे म्हणून मुलं तुला किंमत देत आहेत, मी नसलो तर, मी नसलो तर. आणि हेच त्याची पत्नी 30, 35, 40 वर्षापासून ऐकत होती. मालकीन म्हटले, तुम्ही जा, काही होत नाही पाठीमागे, तुमच्या वाचून काही राहत नाही.
पुरुषार्थ जागा झाला. हा म्हटला, मुलं सुद्धा म्हणताय तुम्ही जा, 13व्याला बुंदी देतो. तू सुद्धा म्हणते आयुष्यभर सोबत राहून सुद्धा तुम्ही जा, काही होत नाही, मी मरणार मी मरणार म्हणून निघाला. गावाच्या बाहेर आला, मोठा पूल पाहिला. पुलावरून त्याने डोकावून पाहिलं, एवढं खोल दिसलं. पाठीमागे आला, म्हणे मला नाही मरायचं. पण परत डोक्यात विचारचक्र चालू झालं. घरामध्ये मुलाला पत्नीला सांगून आलोय, तुम्हाला दुःखद बातमी ऐकायला भेटणार, मी जीव देणार, मी मरणार मी मरणार मरणार म्हणून म्हणून त्यानं घट्ट मन केलं. वरून उडी टाकली. उडी टाकल्याबरोबर गर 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 डोळे फिरायला लागले. त्याला वाटलं आता आपलं एखादं हाडही सापडत नाही, याच ठिकाणी चिंधड्या चिंधड्या होणार, आपले मुलं तेरावा करणार, पण त्यांना अंत्यविधी करण्यासाठी आपला देहच नाही सापडणार, मरणार मी मरणार म्हणून उडी टाकली. पण ते नाही मेलं. खालून एक भाजीवाला चाललं होतं, जशी उडी टाकली तशी भाजीच्या टोपल्यात. मी मरणार मी मरणार म्हणणार नाही मेलं, रिकामं ते भाजीवाला मेलं. हे दुपारच्या जेवणाला घरी गेलं. माणसं मरणाला घाबरतात, खूप भीती वाटते माणसाला. देवाला सुद्धा काही काही राक्षस आहेत, वरदान मागितलं, भगवान आम्हाला मृत्यू नकोय, आम्हाला मरण नकोय. पण भगवान म्हणतात ज्याला मागतात त्याला तरी चुकलंय का? माणसाला भय, मोह, मोह सुद्धा सुटत नाही माणसाला. कशाचा मोह? परमार्थाचा मोह नाही, प्रापंचिक मोह. ही गोष्ट माझी, ती गोष्ट माझी, ती गोष्ट माझी, लेकरं माझे, गाडी माझी, बंगला माझा, जमीन माझी, शेती माझी, माझं माझं करून करून आपण बांधा बांधावरून भांडणं करतोय. पण कधीतरी भगवान परमात्मा सुद्धा हसत असतात, जमीन सुद्धा हसते, वेडायस तू, अरे मी मालक म्हणणारा तू 8वा क्रमांक आहे, तुझ्या अगोदर 7 गेलेत. मालक बदललाय, जमीन कधी बदलत नाही. मालक बदलतो, प्रॉपर्टी कधी बदलत नाही. भगवान परमात्मा सांगतात नरदेह दिला कोणत्या कामासाठी? जोपर्यंत आपण आईच्या गर्भात आहोत ना, देवाला विनंती करतो, भगवान एका वेळा करी या दुःखा वेगळे, एकदा या दुःखातून बाहेर काढ, बाहेर आलो की फक्त तुझं भजन करेल. पण बाहेर आल्याच्या नंतर देवाला आपण विचारत नाही. जन्माला येणं आणि मरणं एवढी सोपी गोष्ट नाही. गर्भामध्ये आहोत तवर देवाला विनंती करतो, भगवान या दुःखातून बाहेर काढ, या त्रासातून बाहेर काढ. पण बाहेर आल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी विसरून जातो. ज्या गोष्टीसाठी जन्म घेतलाय, गर्भात आहोत भगवंताला म्हणतो, देवा बाहेर आलो की तुझं भजन करेल, बाहेर आलो की तुझी तीर्थयात्रा करेल, बाहेर आलो की भजनात टाळी वाजवल, हे मुखानं भजन करेल, डोळ्यानं तुझं रूप पाहिलं. तर सगळ्या गोष्टीचा विसर पडतो आणि बाहेर आल्याच्या नंतर या मोह मायामध्ये स्वतःला गुरफटून घेतो. कित्येक लोक असतील परमार्थाला महत्त्व देत नाहीत.
प्रपंचामध्ये एखादी हानी झाली ना, लोकांना आषाढी वारी कधी कधी चुकवतात लोक. आषाढी वारीला नाही गेलो, जाऊ द्या, गावात जरा महत्वाचं काम निघालंय का, 2 एकर शेती घ्यायची, शेतीमध्ये सरकी लावायची, शेतीमध्ये पीक चांगलं आलं पाहिजे, आपण तिकडे महत्व देत नाहीत. ज्या कामासाठी आलो तेच विसरून जातो. तुम्हाला समजेल असं सोपं उदाहरण सांगते. एक व्यक्ती निघाला, त्याला घोडा घ्यायचा होता, घोड्याच्या बाजारात निघाला. त्याच्याकडे 1 लाख रुपये होते. ज्या वेळेला बाजारामध्ये आला, घोड्याचा बाजार समोर, पण अलीकडे त्यानं पाहिलं, ज्या ठिकाणी घोड्याला सजवण्याचं सामान भेटायचं, घोड्याच्या झुली, पायातली घुंगरं, गळ्यातली घुंगरं, सगळ्या गोष्टी भेटत असताना त्या माणसानं अगोदर घोड्याला झुली घेतल्या, घोड्याच्या पायातली घुंगरे घेतले, घोड्याच्या गळ्यातली घागरमाळा घेतली, सगळ्या गोष्टी वस्तू खरेदी केल्या. त्या गोष्टीला, त्या वस्तूला त्याचे 25,000 रुपये खर्च झाले. आता किती उरले? किती उरले? 75. 75,000 उरले. घोड्याच्या बाजारात गेला, पूर्ण बाजारामध्ये फिरून पाहिलं त्यानं, देखना घोडा पाहिजे होता. घोडा पाहत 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 त्यानं त्या बाजाराच्या शेवटच्या टोकाला गेला आणि एक पांढरा घोडा असलेला दिसला त्याला, देखना होता. त्याला घोडा आवडला. घोडा घेण्यासाठी त्या मालकाला विचारलं, दादा हा घोडा कितीला दिला? त्यानं सांगितलं घोडा 1 लाखाचा. आता किती रुपये होते याच्याकडं? किती रुपये होते? 75. घोडा 1 लाखाला सांगितला. ज्या कामासाठी आलता तेच काम विसरला, तेच त्याला प्राप्त करता नाही आलं. माणसाचं तसं आहे, देवाची प्राप्ती करायची म्हणून जन्माला येतो आणि आपण झुली गोळा करत बसतो. गाडी घ्यायची, मला बंगला घ्यायचा आहे, मला जमीन घ्यायची, मला हे पाहिजे, मुलाचं लग्न झालं पाहिजे, मला ते पाहिजे. भगवान परमात्माला आपण विनंती करतो, देवा दुःखातून बाहेर काढ, बाहेर आलो की तुझी प्राप्ती करून घेण्यासाठी भजन करेल. पण बाहेर आल्याच्या नंतर आपण सुद्धा देवापर्यंत पोहोचत नाही. अलीकडच्याच बाजारामध्ये जिथे घुंगरे भेटतात, जिथे झुली भेटतात, तिथे आपण फिरत राहतो. भगवान परमात्माची प्राप्ती करण्याचीच राहून जाते. माणसाला मोह सुटत नाही स्वतःला प्राप्त केलेल्या वस्तू. यानंतर आहे माणसाला शोक हा सुद्धा त्रास देतो. एखादी आपण स्वतः कष्ट करून वस्तू प्राप्त केलेली असेल, ती जर आपल्यापासून नष्ट झाली, दूर निघून गेली, तर माणसाला शोक सुद्धा होतो, त्रास होतो त्या गोष्टीचा. या तीन गोष्टी प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माणसाला त्रास देतात. देवदेवता विचार करतात, महादेवाला समाधीमधून बाहेर येण्यासाठी काय करावं लागेल.
ज्या वेळेला भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवाची उत्पत्ती झालेली आहे, ब्रह्मदेवाची उत्पत्ती केली, ज्योतिर्मय रूपाने ज्या वेळेला प्रगट झाले, दर्शन दिलं आणि उमापती महादेवाचा महामंत्राचा जप करू लागले.